आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण तेरावं, श्री सद्गुरू संप्रदाय आणि त्यांचं स्वरूप, याचा भाग बारावा. गुरुगम्य सोहम न कळताही समर्थांनी वर्णन केल्याप्रमाणे एखाद्यानं अभ्यास केला तरी सहज भजन किंवा अजपाजप होईल. याविषयी काही ओव्या इथं उद्धृत करीत आहे. एकांती उगेच बैसावे, तेथे हे समजोन पहावे, अखंड घ्यावे सांडावे प्रभंजनासी. एकांती मौन धरून बैसे, सावध पाहता कैसे भासे, सोहम सोहम ऐसे शब्द होती. उच्चारे वीण जे शब्द, ते जाणावे सहज शब्द, प्रत्यया येती परंतु नाद काहीच नाही. ते शब्द सांडून बैसला, तो मौनी म्हणावा भला, योगाभ्यासाचा गलबला या कारणे. एकांती मौन्य धरून बैसला, तेथे कोण शब्द जाला, सोहम ऐसा भासला अंतर्यामी. धरिता सो सांडिता हम, अखंड चाले सोहम सोहम, याचा विचार पाहता बहु विस्तारला. देहधारक तितुका प्राणी, स्वेदज उद्भिजादिक खाणी, श्वासोश्वास नसता प्राणी कैसे जिती. ऐसी हे अजपा सकळासी, परंतु कळे जाणत्यासी, सहज सांडून सायासी पडोच नये. अशा प्रकारे दासबोधातही सोहमचं महत्त्वपूर्ण विवेचन आलं असून समर्थांच्या अभंगातही काही जागी त्याचा स्पष्टपणे उल्लेख आला आहे. आद्य श्री शंकराचार्य. वेदांत शिरोमणी पूज्यपाद श्री आद्य शंकराचार्य यांची गुरुपरंपरा अशी आहे. नारायण, विधी, नारद, व्यास, शुक्राचार्य, गौडपादाचार्य, गोविंदपादाचार्य आणि शंकराचार्य या क्रमानं ही परंपरा आली असून गौडपादाचार्यापासून पुढे संन्यास पद्धतीनं ती चालू राहिली. शंकराचार्य हे ज्ञानयोगी होते, तरीही सोहम हंसा किंवा प्रणव याबद्दल त्यांच्या वाङ्मयात उल्लेख आले असून त्यांचं त्यांनी आदरपूर्वक वर्णन केलंय. इथं प्रातस्मरण स्तोत्रांपैकी त्यांचा एक श्लोक उद्धृत करीत आहे. प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित् सुखं परम हंसगतिं तुरीयं यत् स्वप्नजागर सुषुप्तमवैति नित्यं तद्ब्रह्म निष्कलमहं न च भूतसंघः. प्रातःकाळी शांतवेळी हृदयात स्फुरणद्रूप होणारा हंस याचं स्मरण करावं म्हणजे ब्रह्मज्ञान होईल. सर्व संतवचनांशी हे जुळणारं असंच आहे. प्रभाते मनी राम चिंतीत जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा. यात मनी आणि वैखरीच्या मागे चिंतावा हे शब्द आले असून ते वरील भावच व्यक्त करणारे आहेत. शंकराचार्यांच्या वाङ्मयातील अधिक उतारे न घेता अतिप्राचीन वाङ्मय जे उपनिषद या नावानं प्रसिद्ध आहे त्यातून काही स्पष्टीकरण देता आल्यास सोहम साधनेचं अतिप्राचीनत्व ध्यानी येईल, म्हणून आता उपनिषदांकडे वळू. उपनिषद आणि ओम. ओंकार, प्रणव किंवा सोहम यात वास्तविक भेद नसून भेद फक्त नावातच म्हणजे नाममात्रच आहे. मुळात भेद नसताना समजुतीच्या घोटाळ्यानं भेद निर्माण झालेत. या सर्वात अभेद कसा आहे ते आपण पाहूया. स्वामी रामतीर्थ यांच्या व्याख्यानातील काही भाग पुढे उद्धृत करीत आहे. त्यावरून उपनिषदकाली जे ओंकाराचं महत्त्व वर्णिलं आहे त्यात आणि सोहमच्या वर्णनात भेद नाही हे उत्तम प्रकारे स्पष्ट होईल. ओमला प्रणव हा सांकेतिक किंवा पारिभाषिक प्रतिशब्द आहे. प्रणवाचा अर्थ प्राणाला व्यापून राहणारं वस्तुतत्व हा आहे. प्रत्येक प्राण्याच्या श्वासोच्छ्वासाबरोबर ओमचा ध्वनी बाहेर निघत असतो. ऐकू येईल एवढ्या मोठ्यानं तुमचा श्वासोच्छ्वास चालू असता तुमच्या नाकावाटे जो ध्वनी निघत असतो तो एका स्पष्ट शब्दानं व्यक्त करावयाचा झाल्यास सोहम या शब्दानं तो बोलून दाखवता येईल. प्रत्येकाच्या श्वासोच्छ्वास क्रियेबरोबर स्पष्टपणे किंवा अस्पष्टपणे सोहमचा ध्वनी निघत असतो. ओम हा सच्चिदानंदाचा वाचक आहे. सोहम शब्दात स अधिक ओ अधिक हु अधिक अ अधिक मम हे पाच वर्ण आहेत. जगातील कोणत्याही भाषेचं व्याकरण संस्कृत भाषेच्या व्याकरणा इतकं पूर्णत्वाला पोहोचलेलं नाही. संस्कृत वैयाकरणांनी सर्व ध्वनी आणि सर्व शब्द यांचं पूर्णपणे पृथक्करण केलंय. संस्कृत वैयाकरणांच्या मताप्रमाणे मम हे व्यंजन असून शिवाय अनुनासिक आहे. अ आणि ओ हे स्वर आहेत हे सर्वच व्याकरणांना मान्य आहे.
स आणि ह ही व्यंजने आहेत. सोहममधील स आणि ह ही व्यंजने काढून टाका, म्हणजे ओ अधिक अ अधिक म म्हणजे ओम एवढं शिल्लक राहील. वर्णमालेतील व्यंजनं ही या जगातील नामरूपाप्रमाणे परतंत्र होत. सत्तत्वाच्या अधिष्ठानाशिवाय त्यातील एक तरी या नामरूपात्मक संसारातील एक तरी वस्तू आपल्या पायावर उभी राहू शकेल काय? जे जे काही दिसतं, अर्थात हा प्रत्यक्ष संसार, ते नामरूपात्मक आहे, परंतु नामरूप हे व्यंजनाप्रमाणे पंगू आहे. स्वराशिवाय जसा व्यंजनांना स्वतंत्र उच्चार नाही, त्याप्रमाणे सत्तत्वाशिवाय नामरूपाला स्वतंत्र अस्तित्व नाही. मग नामरूपाला आधारभूत असलेल्या सत्तत्वाला तुम्ही मूलाधार म्हणा, देव म्हणा, अज्ञेय तत्व म्हणा किंवा दुसरं काही म्हणा, हे सत्तत्व सच्चिदानंद स्वरूपी असून त्यातील सत्ता अंश, चैतन्य अंश आणि आनंद अंश अनुक्रमे अ, उ आणि मम या संज्ञांनी दर्शित केले जातात. सोहममधील स आणि ह ही व्यंजनं नामरूपात्मक संसाराची वाचक असून ओम हा त्या नामरूपात्मक संसाराला आधारभूत असलेल्या सत्तत्वाचा, सच्चिदानंदाचा वाचक आहे. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.